घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सव्वीस मार्चच्या भागामध्ये जानकी आणि ऋषिकेश यांचं बोलणं चालू असताना आजी म्हणते, काय हे थोरा मोठ्यांसमोर गुलुगुलू, नाही म्हणजे मला आपलं ऑड वाटलं म्हणून मी बोलले, चालू दे चालू दे तुमचं. तितक्यात तिथे ओवी येते आणि म्हणते, मला आज शाळेमध्ये कोण सोडणार आहे? सारंग म्हणतो, का तुझा सारंग काका आहे की, चल मी तुला शाळेत सोडतो. आणि तो म्हणतो, हे बघ मी चाललेलोच आहे तसाही, त्यावेळेला तुझी शाळा रस्त्यातच पडते की. तर मग ओवी म्हणते, काका शाळा पडत नाही, ती उभीच आहे. यावरती सारंग म्हणतो, अरे तुला ही अशी फालतू जोक शिकवली कुणी? त्यावरती हजरजबाबी ओवी म्हणते, तूच काका. मग सारंग म्हणतो, आता मी तुला शाळेतच येणार नाही, तू माझी चेष्टा करतेस ना. मग ओवी सुद्धा रुसून बसते. सारंग तिचा राग काढतो. दोघा जणांची थट्टा मस्करी चालू असते. त्यावेळेला जानकी म्हणते, हे बघा सारंग भाऊजी, तुमचा नाश्ता नाही झालेला आहे, तुम्ही नाश्ता करा, हे घेऊन जातील ओवीला, त्यांचा ब्रेकफास्ट करून झालेला आहे. सारंग म्हणतो, शेतकऱ्याचा मुलगा आहे मी, मी ना नाश्ता असा हातावरती कांदा भाकर घेऊन करतो, वहिनी दे इकडे भाकरी, असं म्हणत तिथली एक भाकरी उचलून सारंग हातात घेतो, ओवीचा हात धरतो आणि हातामध्ये चटणी भाकरी घेऊन खात खातच सारंग तिकडून जातो. त्यावेळेला सुमित्रा म्हणते, जानकी बाकी सगळ्यांचा ब्रेकफास्ट झालाय, तू पण ब्रेकफास्ट करून घे बरं, असं म्हणत ती जानकीला ब्रेकफास्ट करायला सांगते. जानकी ऋषिकेशला इशारा करत असते. मग नाना म्हणतात, बोल ऋषिकेश, काय पाय तुझा प्रॉब्लेम, काय बोलायचंय तुम्हाला, तुम्ही स्पष्टपणे बोला बरं, असं जर बोलत राहिलात तर माझ्या मनाला घोर राहील. ऋषिकेश म्हणतो, आधी ही गोष्ट खरं तर जानकीला सुचली होती, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की तिचं असं म्हणणं आहे की या सगळ्यामध्ये आपण जर का सयाजी विखे पाटील यांची मुलगी ऐश्वर्या विखे पाटील हिच्यासोबत आपल्या सौमित्राचं लग्न केलं तर ना आपल्यामधला हा सगळा दुरावा आहे ना किंवा जी भांडणं आहेत ती दूर होतील. आजी चिडते आणि माझ्या सौमित्राला तुम्ही सुळावा द्यायला निघालात का असं म्हणत ओरडायला लागते. नाना रागा रागाने तिच्याकडे पाहतात आणि आई तुम्ही शांत व्हा. यावर ती शांत होत लगेचच आजी सांगते, नाही नाही म्हणजे मी काय इथली आश्रित आहे, मला काय हे नाही, तिचं नेहमीचं पुराण सुरू होतं. पुन्हा एकदा मध्येच आरडाओरडा करत ती सांगते, नाही नाही माझ्या सौमित्राला मी सुळावं जाऊ देणार नाही. यावर ती जानकी म्हणते, काय चुकीचं आहे, जर दोन घरांच्या मधली मैत्री होत असेल तर हा आपण न मान्य करायला पाहिजे. जानकी आपल्या मतावर ती ठाम असते. नाना काहीच बोलत नसतात, ते फक्त सगळ्यांना शांत करत असतात आणि नानांची ही शांतता जानकी आणि ऋषिकेश यांना अस्वस्थ करत असते. आजीचं मात्र टुमणं चालू असतं, माझ्या ऋषिकेशचं आयुष्य मी बर्बाद करू देणार नाही. नाना शेवटी डोक्याला हात लावतात आणि रागारागात ते देवघरामध्ये निघून जातात. नाना निघून गेल्यावर ती सुमित्रा म्हणते, आई तू जरा शांत हो की, किती त्यांना डोक्याला ताप केलास, तुला सांगतायत ते गप्प बस गप्प बस, तरी सुद्धा चाललंय काय तुझं. यावरती सुमित्रा म्हणते, जानकी हे काय का तुझ्या डोक्यात आलं. यावरती आजी म्हणते, ही ना नको ते काहीतरी जर घरामध्ये चाललं असेल तर मी ते खपवून घेणार नाही. जानकी म्हणते, मी काही चुकीचं करत नाहीये, कारण मला जे वाटलं ते मी बोलले, असं म्हणत जानकी ऋषिकेशकडे बघते आणि दोघं जण आता नानांना काय वाटते हे जाणून घेण्यासाठी देवखोलीत जातात.
तोपर्यंत सौमित्र आपल्या ऑफिसमध्ये येतो, म्हणजे दामलेंच्या दामलेंच्या फर्ममध्ये येतो आणि आपली चिठ्ठी कुठे पडली, वहिनीला द्यायच्या आधी चिठ्ठी कुठे हरवली म्हणून इकडे तिकडे चिठ्ठी शोधत असताना दामले येतात आणि हीच का ती चिठ्ठी, म्हणजे तुझ्या वहिनीच्या देऊन काही उपयोग नाहीये, बरं झालं तुझ्या वहिनीच्या आधी ही चिठ्ठी माझ्या हातात पडली. तुला काय वाटलं माझ्या मुलीला फसवून तू तिचं लग्न करशील का? हे मी कधीच होऊ देणार नाही. सौमित्र म्हणतो मी तिच्यावरती प्रेम करतो. दामले म्हणतात प्रेम आणि माझ्या मुलीवरती तेवढी तुझी लायकी नाहीये. कसं आहे ना, माझी मुलगी जर रणदिव्यांच्या घरची सून झाली ना तर करणार काय ती? रांधावाडा उष्टी काढा. अरे तुझी जानकी वहिनी एम बी ए झाले पण करते काय? रांधावाडा उष्टी काढा. तसंच माझ्या मुलीला घरामध्ये रांधावाड्याला ठेवायची नाहीये मला. यावरती ऋषिकेश म्हणतो असं काही होणार नाहीये. दामले म्हणतात मला माझ्या मुलीला फॉरेनला पाठवायचं आहे, यू एसला तिला शिकवायचं आहे, त्यामुळे ती इथे थांबणार नाही. तुझ्याकडे एकच ऑप्शन आहे, तिला विसरून जाणं. ऋषिकेश रणदिवेंच्या घरी मला माझ्या मुलीला द्यायचं नाही. यावरती सौमित्र म्हणतो असं काय बोलताय तुम्ही? मग मात्र दामले म्हणतात तुझ्याकडे एकच ऑप्शन आहे, एकतर माझ्या मुलीला सोडायचं, नाहीतर नाहीतर तुला सनद मिळणार नाही, कारण तुला वकिलाची सनद मिळवून देणं हे सर्वस्वी माझ्या हातात आहे आणि ती मी रोखू शकतो. यावरती सौमित्र म्हणतो ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत, तुम्ही दोन गोष्टी एकत्र का करताय? दामले म्हणतात माझी मर्जी, जर का तू माझ्या मुलीचा नाद सोडलास तर तुला सनद पण मिळेल आणि मेहता आणि मेहता कंपनीची एक मोठी केस आहे ती तुझ्या करिअरमध्ये ब्रेक थ्रू ठरेल, ती केस पण मिळेल. आता आता तू ठरव, ball is in your court, तुझा निर्णय असणार आहे. असं म्हणत दामले आता सौमित्राला मोठी ऑफर देतात. इकडे नाना आता देवखोलीत येतात. देवखोलीमध्ये असलेली एक चिठ्ठी जी त्यांनी जपून ठेवलेली असते ती आपल्या हातात घेतात. सुमित्रा म्हणते काय झालं, तुम्ही बाहेर काही बोललाच नाही, डायरेक्ट निघून आलात. नाना म्हणतात ही चिठ्ठी वाच, मी देवाकडे जे काही मागायचं असतं ना ते चिठ्ठीमध्ये लिहून ठेवतो. या चिठ्ठीमध्ये मी लिहून ठेवलं होतं की माझी आणि सयाजीची मैत्री पुन्हा होऊ दे आणि आज ही मुलं तेच करू पाहतायत. मग नाना भूतकाळामधली खूप मोठी गोष्ट सांगतात. नाना सांगतात मी आणि सयाजी अगदी मित्र लहानपणापासूनचे, एकमेकांचे जिगरी दोस्त, एकमेकांशिवाय एकमेकांचं पान हलत नाही आणि हे सगळं गुण्या गोविंदात चालू असताना मिठाचा खडा पडावा तशी एक घटना घडली. म्हणजे सयाजीचं आणि एका माणसाचं भांडण झालं. सयाजी मुळातच तापट आणि चिडलेल्या सयाजीने त्याला मारलं, त्याच्या त्याचं अख्खं घर जाळून टाकलं आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी त्याला अटक केलं. पोलिसांनी अटक केल्यावरती मग मात्र सयाजी सगळ्यांना सांगायला लागला की मी तर काहीच नाही केलेलं आहे, मी काही नाही केलं, कारण या सगळ्यामध्ये मी त्यावेळेला तिकडे नव्हतोच, मी होतो ना नाना रणदिवेसोबत, असं म्हणत त्याने माझं नाव घेतलं. आता पोलीस माझ्याकडे विचारायला येणार, त्याच आधी याने मला गाठलं आणि नाना तूच मला वाचवू शकतोस, तू सांग पोलिसांना की मी तुझ्यासोबत होतो म्हणून, म्हणजे माझ्यावरती कोणतं बालंट येणार नाही. पण मी खोटं कसं बोलू, ज्या माणसाचं घर जाळलं त्याच्यावरती अन्याय झाला होता ना, त्याला न्याय मिळवून द्यायचा होता, म्हणून मी पोलिसांना खोटी साक्ष दिली नाही, मी सयाजी माझ्यासोबत नव्हता असं सांगितलं. मग मात्र सयाजी माझ्यावरती राग धरून बसला आणि तेच डूख ठेवून त्याने आता आपल्याशी वैर धरलं. वैर इतक्या टोकाला गेलं जितकी जीवापाडाची मैत्री होती त्याच्या डबल वैर झालं. असं म्हणत नाना आता सगळा भूतकाळ मुलांना सांगतात आणि म्हणतात, आज तुम्ही ज्या वेळेला या लग्नाचा विषय काढलात ना तेव्हा माझ्या मनामध्ये आशा पुन्हा पल्लवित झाला की आमच्या दोघांची मैत्री पुन्हा जुळू शकते. यावरती सुमित्रा आणि सगळेजण पाहत बसतात. मग मात्र जानकी म्हणते, म्हणजे नाना तुमचा या लग्नाला विरोध नाही ना? नाना म्हणतात, विरोध तर नाही, माझा सपोर्टच आहे, पण पण ना सयाजी ऐकेल का? यावरती जानकी म्हणते, का नाही ऐकणार? किती पण माणूस कठोर असला ना तरी आपल्या मुलीच्या भल्याचा विचार तो पहिल्यांदा करतो, कारण आपले सौमित्र भाऊजी हे यांच्यासारखा नवरा तिला शोधून कुठे सापडणार आहे? ऋषिकेश म्हणतो, मला पण जानकीचं म्हणणं पहिल्यांदा पटलं नव्हतं, पण नंतर विचार केला ना तेव्हा जानकीचं म्हणणं मला पटलं. असं म्हणत फायनली जानकी जे बोलते ते योग्य आहे हे नाना पण कबूल करतात. पण नानांना दोन चिंता असतात, एक म्हणजे सयाजी ऐकेल का आणि दुसरी म्हणजे ऋषिकेशच्या मनात काय आहे. त्यावरती आता ऋषिकेश म्हणतो, मला तर हे सगळं चालणार आहे, पण सौमित्राच्या मनात काय आहे हे आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे. आणि नाना तुम्ही काळजी करू नका, सौमित्राच्या मनात असल्याशिवाय मी कोणतंही पाऊल उचलणार नाही. इकडे सौमित्राला दिलेली दामलेंची ऑफर त्याच्या डोक्यामध्ये घुमत असते. जर अवंतिकासोबत प्रेमसंबंध ठेवले तर आपल्याला सनद पण मिळणार नाही, आपली सनद पण कॅन्सल होईल. हा विचार करत असताना अवंतिका येते, अरे ऐक ना, काय झालं, मी तुला किती कॉल केले, तू उचलला नाहीस. काल रात्री मला बाबांनी आवाज दिल्यामुळे तुझ्याशी बोलता नाही आलं, मग आत्ता कुठे हरवलायस, मोठी केस मिळाली का, अरे बोल की. असं म्हणत अवंतिका सारखं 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 त्याला प्रश्न विचारते आणि त्याच्या सौमित्राच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो, तो म्हणजे दामलेंनी दिलेली ऑफर. त्यामुळे तो अवंतिकावरती चिडतो. जा तू, मला तुझ्याशी बोलायचं नाही म्हटलं ना मी तुला, असं म्हणत अवंतिकावरती चिडतो. अवंतिका म्हणते, हे काय चूक तुझी आणि तू माझ्यावरती चिडणार, मलाच तुझ्याशी बोलायचं नाही, असं म्हणत रागारागात अवंतिका निघून जाते. आता सौमित्राला स्वतःच्याच डोक्यात काय चाललंय हे कळत नसल्यामुळे तो अस्वस्थ असतो आणि तो अवंतिकावरती चिडचिड करतो. अवंतिका पण चिडते आणि तिकडून निघून जाते. फायनली दोघांचं त्या विषयावरती काही बोलणंच होत नाही. म्हणजे दामले काय बोलले, वहिनीसोबत बोलणं झालं का, हे सगळे विषय अर्धवट ठेवून अवंतिका पण डोक्यात राग घेऊन निघून जाते. इकडे आता जानकी सांगत असते, हे बघा, हे सगळं ठरवत असताना सौमित्र भाऊजींचा विषय महत्वाचा, म्हणजे सौमित्र भाऊजींना काय वाटतं हे त्यांच्या डोक्यातून आपल्याला काढून घ्यायला पाहिजे आणि ते काढून घेण्यासाठी तुम्ही भावंड जो गेम खेळता बघा ट्रेजर हंटचा, तो ट्रेजर हंटचा गेम खेळून त्यांच्या मनात काय आहे हे आपण जाणून घेऊ शकतो. ऋषिकेश म्हणतो, हो तुझं म्हणणं मला पटतंय. आणि मग मात्र सगळ्यांचा मिळून प्लॅन ठरतो की ट्रेजर हंटचा गेम खेळत सौमित्राच्या मनामध्ये काय आहे हे जाणून घ्यायचं. फायनली ट्रेजर हंटचा गेम मांडला जातो. त्यावेळेला ट्रेजर हंटचा गेम खेळत असताना मग मात्र आता सौमित्रावरती डाईंग येते. त्यावेळेला सारंग म्हणतो, जा जा तू हे कर. मग सौमित्र हरतो. त्यावेळेला मात्र आता ऋषिकेश म्हणतो, आज तुला एका गोष्टीचा खुलासा करायला लागणार आहे.
म्हणजे या गोष्टीचा खुलासा तुझ्यासाठी पण महत्त्वाचा आहे आणि आमच्यासाठी पण महत्त्वाचा आहे. आम्ही जर तुला म्हटलं की तुला लग्न करायचं आहे, म्हणजे आम्ही तुझं लग्न ठरवतोय, तर लग्नासाठी कोण मुलगी तुझ्या समोर येत आहे, असं म्हणत पहिल्याच डावामध्ये आता मात्र ऋषिकेशने सौमित्रला क्लीन बोल्ड केलेलं असतं आणि त्याच्याकडून सत्य जाणून घेण्यासाठी फायनली त्याच्यावरती धाडकन वार केलेला असतो. आता सौमित्र एकाच ठिकाणी उभा राहतो. दोन दिवसापूर्वी जर त्याला हा प्रश्न विचारला असता तर अवंतिका हे नाव तोंडावरती पटकन आलं असतं, पण आज दामलेंनी केलेल्या बोलण्यामुळे सौमित्र हादरतो, कारण इतकी मेहनत करून आता रणदिव्यांचं नाव उज्ज्वल करण्याची वेळ आल्यावरती सनद कॅन्सल झाली तर आता सौमित्र काय निर्णय घेणार? तो सुद्धा ऐश्वर्यासोबत लग्नाला होकार देणार का, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.